तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा, रावांचं नाव घेते सण आहे हळदी कुंकवाचा. कपाळ भरून कुंकू जसे भांग भरून मोदी मोती, कपाळ भरून कुंकू जसे मांग भरून मोती, रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सासरे माझे मायाळू सासू माझी हौशी, सासरे माझे मायाळू सासू माझी हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सूर्याच्या तेजाने उजळला आसमंत सारा, सूर्याच्या तेजाने उजळला आसमंत सारा, राव आहेत माझ्यासाठी मौल्यवान हिरा.